मग आता XM ॲपमध्ये आपल्याला डिपॉझिट कसे करायचे, जेणेकरून डिपॉझिट करून आपण ट्रेडिंग करू शकतो. सिम्पली काय करायचं आहे बघा, XM ॲपमध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे किंवा XMच्या वेबसाईटवर लॉग इन केलं तर वरच्या साईडला बघा इथं एक आयकॉन दिसतोय रिअलचा, त्याच्या शेजारी एक ॲरो दिसतोय खालच्या साईडचा, त्याच्यावर सिम्पली काय करायचं, क्लिक करायचं आहे. इथं बघा डिपॉझिटचं ऑप्शन दिसतंय फर्स्टवालं, त्याच्यावर काय करायचं, सिम्पली आपल्याला क्लिक करायचं आहे. डिपॉझिटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणत्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करायचं आहे ते इथून तुम्ही चॉईस करू शकता. सिम्पली मला आता स्टँडर्ड अकाउंटमध्ये माझ्या डिपॉझिट करायचं, ते मी स्टँडर्ड अकाउंट चूज केलं. तुमच्या याने तुम्हाला कुठलं अकाउंट असेल ते तुम्ही चूज करू शकता. त्यानंतर त्या अकाउंटमध्ये तुम्ही काय करू शकता, डिपॉझिट करू शकता. सिम्पली बघा फर्स्ट नंबरचं ऑप्शन आहे डिपॉझिट, त्याच्यावर काय करायचं, सिम्पली क्लिक करायचं आहे. बघा आता क्लिक केल्यानंतर आपल्याला UPIचे तीन ऑप्शन दिसतात. पहिलं वाला UPIचं जे ऑप्शन आहे UPI ID लिहिलं आहे बघा त्याच्यासमोर, त्याच्यावर काय होतं की तुम्ही जे अमाऊंट टाकता ना ते डायरेक्टली फोनपेवरून तुम्ही पेड करू शकता. तुम्हाला UPI address copy करून तुमच्या फोनपेमध्ये जाऊन ट्रान्सफर करायची गरज नाही पडत, ते पहिलं ऑप्शन आहे. आता जर खालून <clears throat> लास्टचं जर तिसरं ऑप्शन घेतलं आपण UPIचं, तर असा एक इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होतो. त्यामध्ये काय करायचं, सिम्पली डिपॉझिट अमाऊंट 3000 रुपये टाकायची. आता बघा डिपॉझिट अमाऊंट मिनिमम 3000 रुपये आणि मॅक्झिमम UPIने तुम्ही 1 लाख रुपये ट्रान्सफर करू शकता ह्या ऑप्शनमध्ये. दुसऱ्या ऑप्शनमध्ये गेला तर तिथं काय होतं, मॅक्झिमम 50,000 रुपये येतं कधी कधी, काय मॅक्झिमम 30,000 रुपये येतं कधी कधी. ठीक आहे, तर आता ह्या UPI ऑप्शनमध्ये आपल्याला मॅक्झिमम 1 लाख रुपये आपण ॲड करू शकतो आणि मिनिमम 3000 रुपये रिक्वायरमेंट आहे इथं कॅपिटलची. ठीक आहे, 3000 रुपये ॲड करायचे, 3000 रुपये टाकले. त्यानंतर आय डिक्लेअरवर तुम्हाला सिम्पली काय करायचं, क्लिक करायचं आहे आणि डिपॉझिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डिपॉझिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणत्या अकाउंटमध्ये घ्यायचं आहे ते सगळे अकाउंटचे डिटेल्स येते की ह्या अकाउंटमध्ये तुम्हाला कन्फर्म घ्यायचं आहेत का, 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करायचे आहेत का. सिम्पली काय करायचं आहे, कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर दुसरा इंटरफेस येतो, त्याचा वेट करायचा आहे. बघा तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होतो, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक QR code show होतो, प्लस तुम्हाला एक UPI address पण दिला जातो. ठीक आहे, बघा आता QR code पण शो होतो आणि UPI address पण तुम्हाला ही होतं, शो होतो. खाली बघा स्कॅन QR code वगैरे ते ऑप्शन आले आहेत. बघा इथं काय झालेलं, आपल्याला UPI address आपल्याला सिम्पली काय दिसतो इथं आलेला दिसतो. तो काय करायचं, सिम्पली आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर काय करायचं, तुमच्या फोनपेमध्ये जायचं आहे. इथं काय करायचं, तो UPI address घ्यायचा आहे आणि आपल्या फोनपे किंवा गुगल पेवर जाऊन तो UPI address इथं काय करायचं, पेस्ट करायचा आणि व्हेरीफायवर क्लिक करून काय करायचं आहे, प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. इथं काय करायचं, आपल्याला 3000 रुपये अमाऊंट काय करायची इथं पेड करायची. 3000 रुपये अमाऊंट पे केल्यानंतर काय करायचं, सिम्पली तुम्हाला एक UTR ID show होतो. तो UTR ID तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, ती कुठं शो होतो तुम्हाला ते दाखवून देतो मी. तो UTR ID same copy करायचा आपल्याला आणि सिम्पली इथे यायचे आणि एंटर 12 डिजिट UTR, बघा इथे दिसतो हा ऑप्शन. इथं फक्त काय करायचं, तो UTR ID आहे ना, आपल्याला काय करायचं, फक्त पेस्ट करायचं आहे आणि कन्फर्म पेमेंटवरती फक्त क्लिक करायचं आहे. एवढीच प्रोसेस आहे. कन्फर्म पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील 5 ते 5 मिनिटामध्ये मिनिमम आणि मॅक्झिमम अर्ध्या तासामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये फंड येऊन जातं.